Dhanashree Babasaheb. I study in fifth class. My school name is Ideal English School. I live in Kaygaon. मुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब, पालकमंत्री साहेब, हे बघा, या माणसाने आमचा पूर्ण रस्ता उकरला.
मोसम
मग आम्ही शाळेत कसं जायचं? मग आम्ही शाळेत जायचं नाही का? आम्ही घरीच बसायचं का? मग आम्ही IAS व IPS व्हायचे नाही का? आम्हाला 3 किलोमीटर पायी चालत जावं लागतात. प्रसाद बंब साहेबांनी आम्हाला खडी व मुरुम टाकून रस्ता करून दिला आणि माझ्या पप्पांनी घरातून 80 व 90 हजार रुपये घालून रस्ता केला होता, पण या माणसाने आमचा हा पूर्ण रस्ता उकरून टाकला. छत्रपती संभाजीनगरमध्ये रस्ता बनवण्यासाठी 3-3 व 4-4 ताई बिल्डिंगा पाडल्या जात्या, पण हे बघा, ह्या माणसाने आमचा चालूच रस्ता बंद केला. मग याच्यावर कारवाई करायलाच पाहिजे.
ठिकाणी हा गट नंबर 98 काय बघा, ह्या लिंबावर जुना खोड आहे, निशाणी जुनी. आमचा जन्म झाला तेव्हापासून हा लिंब आहे. इथून आम्ही जाणं येणं होतं आमचं. त्यावेळेस बकऱ्या चारवतो आम्ही, तर आम्हाला माहीत आता हा लिंब रस्त्याला खेटून होता. या मोजणीदाराचं आणि याचं काहीतरी साटलोट आहे आणि ही बेकायदा मोजणी झालेली आहे. प्रायव्हेट मोजणी पैसे देवाण घेवाण काहीतरी झालेलं आहे. कारण हा ह्या साईडला 1000 फूट लांबणीला आहे. इकडं काहीच नाही केलं त्यांनी. ती बाजू नाही केली, पूर्व बाजू नाही, पश्चिम बाजू नाही, दक्षिण बाजू नाही, फक्त उत्तर बाजूमध्ये फक्त 150 फूट काय इकडं घुसलं आलं यांना. का आमच्या मुलांना जाणे आम्हाला रस्ता नको आहे का? तहसीलदार साहेब तुम्ही लक्ष द्या, 3 दिवस झाले काय करत आहे तुम्ही? झोपा घेत आहे का? परेशानी लावली या लोकांनी. आज जर उद्या जर पाऊस आला तर आमचं सगळं उठणं बसणं इथंच राहील. हे वडीलधारी मंडळी आहे, यांना दवाखान्यामध्ये जावं लागतं, यांची बीपी वाढती, लो होती.
कशी गाडी न्यायची आम्ही इथून?
आता आमच्या आईचं मणक्याचं ऑपरेशन आहे, तिला नेण्यासाठी आहे का रस्ता?
हा, या शिस्त कशा गाडी हे पोरं पहा, हे शाळेतले पोरं
आणि हे शाळेतले मुलं काय आम्ही यांना काय बकऱ्या चारा लावा का? हा शिकव नाही का आम्ही? धनगराच्या मुलांना शिक्षण घ्यायचा अधिकार नाही का? त्यांना रस्ता नाही का? यामध्ये मंडळ अधिकारी किंवा यांचं काहीतरी साटलोट आहे हे व्यक्तीचं, हा वरून दबाव आणत आहे किंवा पैसे देऊन हे झालेलं आहे. कारण इकडे 150 फूट 1200 फूट लांबणीचा रस्ता आहे, इकडं वावर आहे त्याचं.
इथून तिथून बांध निघाला पाहिजे 1200 फुटापर्यंत.
हा तिकडे निघायला पाहिजे का नाही? का एवढ्या रस्त्यामध्ये 150 फूट फक्त काहीतरी मिली बघत आहे.
एवढ्या जागेत 300-150 फुटाचंच अंतर निघलं का? एवढ्या जागेत पार्किंग केली का? इकडे का बरं पोल रवले नाही?
मोजणीदार यांना सस्पेंड केलं पाहिजे. यांना मला वाटतं काहीतरी देवाणघेवाण करून ही मोजणी केलेली आहे आणि हा जाणून बुजून आम्हाला त्रास देत आहे.
1000 फुटापर्यंत पोल का बरं रवले नाही यांनी? हा, 150 फुटातच पोल रवले.
कारण तुम्हाला सांगतो,
एवढा रस्ता म्हणून एवढ्या जागेत रवले, बाकीचे खाली रावायचं नाही अधिकार नाही का?
मायबाप जनता तुम्हाला सांगतो,
खालचे तिकडे लोक काय हे नाही बांध.
पलीकडे याच्याच भावबंधानं आमचा 3 वर्षापूर्वी रस्ता बंद केला होता, तर आम्ही हा रस्ता चालू केला. येड्या बाबीच्या काट्या होत्या रस्त्याला.
आमदार प्रशांत भाऊ बंब यांनी या रस्त्यासाठी 10 लाखाचा खडी मुरुम रस्ता केला आणि ह्या माणसाने ते उकरून टाकला. तहसील सरकार काय म्हणतंय आता?
का बरं पोलीसवाले बी ऍक्शन घेत नाही? तहसीलदार नाही कोणी. आज 3 दिवस झाले कोणी डोकून पाहिलं नाही इकडं.
संभाजीनगरमध्ये अतिक्रमण हलवण्यात आले, राहते घर पाडण्यात आले. कशासाठी? रस्त्यासाठी. कशासाठी? रस्त्यासाठी. राहते घर लोकांना बेघर केलं गेलंय. कासाठी? रस्त्यासाठी. आणि या ठिकाणी अस्तित्वात असलेला रस्ता यांनी मोडून उकरून काढला, पक्का रस्ता उकरून काढला. का इथं रस्ता नाही का? तिथं रस्त्यासाठी घरं पाडले, राहते लोकांना त्या ठिकाणी काढून देण्यात आलं. हे नाही का? संभाजीनगर कुठे? त्याच भागामधलं हे गंगापूर तालुका, इथं जिल्हा संभाजीनगर आहे. इथं काय अशी वागणूक? आज जर इथं पाऊस झाला तर आम्हाला इथं पर्यायच नाही. 3 दिवस झाले कोणी लक्ष देत नाही. मीडियावाले कुठे गेले? इथं मंत्र्याचं खाण्याचं याचं सगळं घालतात. आज ह्या कलरचे कपडे घातले, ह्या कलरचे बूट घातले, हा ह्या कंपनीचे बूट घातले, तिथं मीडिया जाते. आणि या गोरगरीब जनतेच्या ह्या उद्याच्या भविष्यासाठी काही मीडियावाल्याला देणं घेणं नाही का?
असे.
का आम्ही गरीब आहे म्हणून आमच्याकडे लक्ष द्यायचं नाही का? आम्ही भारतीय नाही का? हे सगळं पैशासाठी चाललंय. तुम्हाला सांगतो, या फोनद्वारे सांगतो, जर हे उद्या जर आम्हाला रस्ता नाही झाला तर आम्ही सगळे लोक उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहे. कालपासून आमचे विद्यार्थी शाळेत गेले नाही, आज बळजबरी त्यांना पाठवत आहे काट्याकुट्यातून. पाऊस आला तर इथं डोक्या एवढं पाणी येतं. उद्या काही या भीती झाली त्याला जबाबदार कोण? आणि हे मोजणीवाल्या माझं मेन म्हणजे टार्गेट आहे, कारण त्यानं सगळी बाजू सोडून दिली, फक्त हे 150 फुटासाठीच त्याने हे का केलं. या इकडे बघा, या साईडनं इथून 1000 फूट लांबणीचा बांध आहे. किती? इथून 1000 ते 1200 फूट लांबणीला आहे हे वावर, फक्त ह्याच 150 फूट.